बहुजनांचे नेते, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य प्रवक्ते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार गोपीचंद पडळकर साहेब, युवा मंच, रायगड. महाराष्ट्र शासनानं धनगर समाजाला अनुजमातीमध्ये समाविष्ट करण्याबाबत शासन निर्णय काढण्याच्या तयारीत आहे. तसा निर्णय घेण्यासंदर्भात समिती गठन केलेली आहे. हे निर्णय रद्द होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आदिवासी समाजानं माननीय मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भात लेखी निवेदन देखील दिलंय. तरी देखील शासन आदिवासींच्या बाजूने कोणताही निर्णय घेताना दिसत नाहीये. म्हणूनच त्याच्या निषेधार्थ रायगड जिल्ह्याच्या वतीनं खालापूरमधील चौक कर्जत फाटा इथं आंदोलन करण्यात आलं. यावेळी असंख्य आदिवासी बांधव उपस्थित होते. यावेळी मालू निरगुडा जिल्हाध्यक्ष आदिवासी संघटना विश्वास वाघ, अध्यक्ष कातकरी संघटना रणजित पवार, सल्लागार दिलीप डाके, हरेश वीर, राजेश भल्ला, मंगेश वारगुडा, रामा लेंडी, लक्ष्मण निरगुडा, गणेश पारधी, दामा ठोंबरा, तुषार कडू, धाऊ ठोंबरा. यावेळी महिला आणि असंख्य आदिवासी समाज उपस्थित होते.
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला धर्म धनगर समाजाला दिलेलं आरक्षण हे शासनाने हे शासनाने कसं गैर आहे, कसं बेकायदेशीर आहे याचा निषेध करण्यासाठी आज पूर्ण महाराष्ट्रातून आज आम्ही इथे या रस्ता रोको आंदोलनात सामील झालेलो आहोत. आज रायगड रायगड जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही इथे आंदोलन करत असताना या पोलिसांनी आम्हाला हे आंदोलन रस्त्यावर करू नये अशी विनंती केली, परंतु त्यांच्या विनंतीचा मान ठेवून आम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे. पण यापुढे जर शासनाने आमच्या मागण्या आणि आमचा निषेध हा गांभीर्याने नोंदवून जर याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये जे काही परिणाम होतील त्या सर्व परिणामांना शासन जबाबदार असेल. एकोणीसशे त्र्याण्णव साली नव्वद साली ज्या वेळेला एनटीसी मध्ये धनगर समाजाला सामील केलं गेलं त्यावेळेला भटक्या जमातीची खऱ्या भटक्या जमातीला तीन अडीच टक्के आरक्षण आहे आणि ह्या धनगर समाजाला साडेतीन टक्के म्हणजे भटक्या जमातीमध्ये त्यांना आरक्षण देण्यात आलं, म्हणजे त्यांचा सुद्धा हक्क या धनगर समाजाने मारलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आज आदिवासींचा हक्क सुद्धा हा समाज मारायला निघालेला आहे. तर हा आदिवासी खचणार नाही, हा वाघ आहे आणि यापुढे वाघासारखी डरकाळी फोडणारच. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शासनाने याची गंभीर दखल घ्यावी असं मला समाजाच्या वतीने इथे बोलायचं आहे आणि शासनाला ही सूचना द्यायची आहे. जय आदिवासी, जय हुतात्मा नाग्या बाबा, जय आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकर, लोकनायक बिरसा मुंडा, हुतात्मा नागेबाबू कातकरी आणि भागोजी राघोजी भांगरे यांना अभिवादन. आज जे संपूर्ण महाराष्ट्रात जे आंदोलन चाललेले आहे की धनगर समाजाला जे आरक्षण देण्यात येईल आणि त्याविरुद्ध अनेक आंदोलनं झाली, म्हणजे सुप्रीम कोर्टात रिट पिटिशन दाखल झाली, हायकोर्टात झाली, त्यांनीही फेटाळलं, टी आय टीने पण त्यांनी ते फेटाळलं, टाटा इन्स्टिट्यूटने पण फेटाळलं, तरीही आरक्षण राज्य सरकार देतोय, तो जी आर काढतोय. केवळ आज ज्या आदिवासी समाज आहे त्याचीच प्रगती झाली नाही, तर हा समाज ज्यावेळी घुसला तर आणखीन आदिवासींची प्रगती खालावली जाईल असं मला वाटतंय. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई पुणे हायवेवरती एक आंदोलन होतं आणि आज हे आंदोलन पोलीस प्रशासनाने जाणून बुजून ते रस्ता अडवून दिले नाही. आजही आमच्या समाजावर अन्याय होत आहे. अन्याय होत असताना आज मुख्यमंत्र्यांनी जो आदेश काढला आहे धनगर समाजाला आमच्या जातीमध्ये सबमिट करायला, त्यांच्याकडे आरक्षण असताना आमच्या समाजाची मुलं आजही ग्रॅज्युएट होऊन दहावी बारावी होऊन गरीब शेळ्या मेंढ्या शेळ्या बकऱ्या गुरा चरवत आहेत, परंतु आमच्या समाजाला इथे आज न्याय मिळत नाही. तुम्ही तुम्हाला साडेतीन टक्के आरक्षण असताना आमच्या आरक्षणामध्ये येऊ नका. आणि मुख्यमंत्री महोदय, आजही आमच्या समाजावर जे ब्रिटिश काळामध्ये जी हुकुमशाही होती ती आज या शासनाकडून मला दिसून आलेली आहे. कारण तर आपला भारत स्वतंत्र असताना बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली, घटनेमध्ये अधिकार आहे संघर्ष शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. परंतु आज आम्ही आमचा न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरत असताना पोलीस प्रशासनाने आमच्याकडे पूर्णपणे आमचा अधिकार हिसकून घेतलाय. त्याबद्दल मी खूप खूप समाजाचा नाराज आहे.